मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वात जास्त दुःखी कोणता व्यक्ती असतो? आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्ती आपल्याला दिसतात. आपण त्यांचे चेहरे पण टिपतो, त्यांच्या चेहऱ्यावरचे भावसुद्धा आपण बघतो. असे जेव्हाही चेहरे अनेक आपल्यासमोर असतात तेव्हा कोणती गोष्ट आपल्याला लक्षात येते? तर मित्रांनो, एक विचार आपण सर्व चेहऱ्यांच्या बाबतीत करतो की एखादी चेहरा नैराश्ययुक्त वाटतो का, आणि कोणता व्यक्ती या अवस्थेमध्ये जास्त दिसतो? तर मित्रांनो, जो व्यक्ती खाली आहे म्हणजे कुठलेही कार्य तो व्यक्ती करत नाही, जो व्यक्ती व्यस्त राहत नाही, जो व्यक्ती कामामध्ये राहत नाही, स्वतःला कामामध्ये जास्तीत जास्त गुंतवून घेत नाही, मित्रांनो असा व्यक्ती सर्वात जास्त दुःखी असतो. अशा व्यक्तीला जास्तीत जास्त चिंता असते, अशा व्यक्तीला जास्तीत जास्त निराशा येते. म्हणून कामात व्यस्त राहणे केव्हाही चांगले, कामात मग्न राहणे केव्हाही चांगले, कारण भीती, चिंता, दुःख या गोष्टी आपल्यामध्ये यायला वेळ लागत नाही. चांगल्या गोष्टी रुजायला वेळ लागतात. म्हणून चांगल्या गोष्टीमध्ये आपल्याला व्यस्त ठेवणे हे खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपण दुःखी होणार नाही. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.